Rajgad न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोयतागँगच्या बऱ्याच घटना तुम्ही ऐकलेल्या असतील. अशीच एक घटना पुण्यामध्ये कोथरूड या परिसरात काल झाली. एकमेकांकडे बघण्याच्या वादामुळे हे भांडण सुरू झाले आणि त्याचा बदला घ्यायचा म्हणून सहा जणांनी एका तरुणावर कोयत्याने हल्ला केला. त्या त्यामध्ये त्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. काल रात्री साडे अकराच्या दरम्यान त्या सहा जणांनी तरुणाचा पाठलाग करून त्याच्यावरती हल्ला केला. त्याचा मृत्यू या घटनेमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर चोवीस तासाच्या आत अलंकार पोलीस पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्व आरोपींना अटक केलेली आहे. या घटनेची सविस्तर माहिती पोलीस आयुक्त संभाजी कदम आपल्याला देतील, पाहूया.
काल आपल्याकडे श्रीनिवास विश विश्लावत हा जो व्यक्ती आहे राहणारा लक्ष्मीनगर डहाणूकर कॉलनी अलंकार पोलीस हद्दीमध्ये रात्री जवळपास बाराच्या दरम्यान गांधी भवन चौक या ठिकाणी त्याला चार पाच लोकांनी जो आहेत त्याच भागात राहणारी आरोपी आहेत त्यांनी त्यांना कोयत्यांनी त्यांच्यावर वार करून त्या ठिकाणी त्याला जखमी केला. त्याला आपण प्रथमतः दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यानंतर त्याला त्या ठिकाणी मृत घोषित केलं. त्यानंतर यातले जे आरोपी आहेत त्याच भागात राहणारे आहेत जाधव आणि बाकीचे त्याचे सगळे सहकारी यांना आपण आता जस्ट ताब्यात घेतलेला आहे. त्यातले काही आरोपी मुळशी भागात आणि काही आरोपी जांभूळवाडी या ठिकाणून आपण ताब्यात घेतलेले आहेत. आणि त्यांचा पूर्वीचा काही म्हणजे रेकॉर्ड आरोपीचा नाही आहे, एका आरोपीचं सोडलं तर, परंतु दोन तीन वेळेस त्यांना दोघांमध्ये काही बाचाबाची झाली होती आरोपी आणि मयत यांच्यामध्ये, तर त्यावरून हा प्रथमदर्शनी हा प्रकार झालेला असं निष्पन्न होत आहे. परंतु आरोपीकडे अजून चौकशी केल्यानंतर नक्की कशामुळे हा प्रकार झालेला आहे हे आपल्याला निष्पन्न होईल.
आता आरोपींना अटक केलेली आहे का सर आणि कुठून केली?
हो, आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, आरोपी अटक आहेत.
सर, आरोपींचं काही रेकॉर्ड आहे?
यातला जो पहिला आरोपी आहे जो आहे त्याच्यावरती वारजे पोलीस स्टेशनला एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल आहे. आणि यातला जो दुसरा याच्यातला जो फिर्यादी आहे तो हा त्यातला आयविटनेस आहे, हा ज्युवेनाईल आहे. त्याच्यावर सुद्धा पूर्वी दोन हजार तेवीसमध्ये अलंकार पोलीस स्टेशनला एक तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे आणि तो त्याला ज्युवेनाईल असल्यामुळे त्याला नंतर रिलीज केलं होतं. पण हा याच्यातला फिर्यादी आणि तो I witness आहे.
ओके.
आपण पाहिलं या घटनेची सविस्तर माहिती पोलीस आयुक्त संभाजी कदम यांनी दिलेली आहे. मी वर्षा काळे, Rajgad news, Pune.